उन्हातान्हाच्या खूप खूप शुभेच्छा. काय झाले का दुपार दुपार तुमचे? असलं ऊन लागायला लागले, काय सांगू तुम्हाला. हाय, कोण आहे? हाय करा. जबरदस्त जबरदस्त ऊन लागते. हाय भावांनो, hi, how are you, how do you do? कोण आहेत तुम्ही लोक? कोण आहेत? तुमचं नाव गाव काही सांगा मला. हं? नाव गाव सांगा. हाय करा. हाय.
हाय भावांनो. तर बघा हे किती मोठी सोसायटी दुबईसारखी आहे का? दुबई एवढी नाही, पण आपल्यासाठी दुबईच आहे, कारण आपण तिकडे जाऊ शकत नाहीत, कारण दुबई भरपूर लांब आहे. किती मजली बिल्डिंग असून सांगा बरं तुम्ही. हे बघा इकडं ही खराडेमध्ये ही बिल्डिंग, खराडेमध्ये बायपासला. तर इकडं पण बघा जवळपास पंचवीस पंचवीस मजली असेल. मोजली नाही मी काय, पण असेल पंचवीस एक मजली. मोजून सांगू का तुम्हाला? मोजून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस मजली. हा पंचवीस मजलीचं बिल्डिंग आहे ते. त्या लिगल असतात एकदम नाही का. आहे तर खाली टाकू शेवटला. पल्लवी गहाणे, हॅलो दादा, बोला ताई, कुठून आहेत तुम्ही? श्री कुठे आहेत? पुण्यामध्ये थिटे वस्ती बघा, बायपास नाही का, तिथं आपलं काम चालू आहे. तुम्ही कुठून आहेत? हॅलो हॅलो पल्लवीताई, श्रीताई, कुठून आहेत तुम्ही? काम करतोय दुपारच्या पाऱ्यामध्ये, असलं ऊन पडलंय बेकार, तुम्हाला काय सांगू, असं वाटतंय जाऊन खाली बसावं. काम चालू आहे, स्लॅब उद्याच्याला स्लॅब भरायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही स्लॅब नाही का स्टील वगैरे बांधतोय. तुम्ही पिंपरीला राहता? बरं बरं, पिंपरीला येत असतो, पिंपरीला निगडीला येत असतो मी कधी कधी. पिंपरीमध्ये माझी बहीण दिलेली आहे. आणि पल्लवी ताई तुम्ही कुठं राहता?
अं, तुम्ही काय जॉब करता? घरीच असता का? म्हणजे जॉब वगैरे करता I T B टीमध्ये नाही का? आपलं नाही कॉन्ट्रॅक्ट, आपण असंच लेबर माणूस आहे, आपण गरीब माणूस आहे. कॉन्ट्रॅक्ट वगैरे काय नाही. आपण आता काम करायचे, कॉन्ट्रॅक्ट व्हायला लय पैसा लागते. आपण गरीब माणूस आहे, लेबर आहे. हम्म. तुम्ही काय करता? Job, business? पिंपरीमध्ये म्हणजे तुमचं मूळ गाव पिंपरीचं आहे का इतर कोणत्या गावचे दुसऱ्या? माझं गाव इथलं नाही आहे, मी परभणीचा आहे. परभणीमध्ये माझं पाथरी गाव आहे. तर अं, गावाकडे काही कामधंदे नसल्यामुळं गावाकडचे जे माझ्या वयाचे मुलं म्हणा किंवा सर्वच लोक नाही का पुण्याला, मुंबईला कामाला आलेले आहेत. जे काम भेटेल ते करतात. कोणी वॉचमॅनकी करते, कोणी कोणी गवंडी काम करते, कोणी सेंटरिंगचं करते, कोणी कॉन्क्रीटचं, आर सी सीचं, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जसं काम लागेल तसं करतात. चालू आहे आपलं पण, करतोय काम. मी स्टीलचं काम शिकलोय नाही का, स्टीलचं पूर्ण काम जमतं मला. बाकी बाकी काय एवढं नाही, बांधकाम वगैरे नाही, आर सी सीचं दुसरं काय जमत नाही. फक्त स्टीलचं स्लॅब, कॉलम, त्याच्यानंतर अं, पाण्याच्या टाक्या ज्या वरती असतात ना सिलिंगवरती, ते पण जमतं. ऑलराऊंडर स्टीलचं जे पूर्ण काम मी करतो. त्याच्यामध्ये भेटलं काम तर मग ते आपण गुत्त पण घेत असतो, नाही भेटलं तर मग हाजरीनं पण जात असतो. आता हे जे दोन स्लॅब आहे ते दोन कामं नाही का, चार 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 स्लॅब झाले, आता हे चौथा स्लॅब आहे याचा. तर हे अंगावरच घेतलं होतं आपण स्टील बांधायचं नाही का. तर स्टील बांधायला घेतलं होतं आपण अंगावर. दोन एक एक गुंठ्याचे दोन बिल्डिंग आहेत. त्यांनी चार चार स्लॅब आहेत होते त्यांचे कंप्लीट आता. हम्म. तर उद्या स्लॅब भरणार आहेत, आर सी सी करणार स्लॅबचं. त्यासाठी आज त्यांना ओके रेडी द्यायचं आहे. इथं नाही का गल्लीमध्ये काम आहे, काम करायला खूप त्रास होतोय नाही का. स्टील वगैरे सर्व खालीच कटिंग करावं लागतंय. ही बघा छोटी गल्ली, दिसते का गल्ली तुम्हाला? या गल्लीमध्येच इथंच स्टील वगैरे कापायचं, खूप गाड्यांची वर्दळ वगैरे असते. काम करण्यासाठी लोकांचं येणं जाणं चालूच असतं. टू व्हीलर, फोर व्हीलर सारखं. थिट्टे वस्ती, गली नंबर दहा आहे का कोणी इकडचं? चंदननगर बायपास नियर. हाय भावांनो, हाय करा, हाय पाठवा, हाय. पल्लवी ताई हाय पाठवा. तुम्ही कुठलं, तुमच्या गावाचं नाव नाही सांगितलं तुम्ही. हा, बरं चालतंय, बाय. करतो काम बिम राहिलेलं आता. सहा वाजेपर्यंत फायनल व्हायला पाहिजे. हे जिना पण अडवायचं राहिलं आहे. हे बघा, नाही का, सकाळपासून जिना अडवायला लागलं. जिना बांधायचा आहे. हे मिस्त्री आले तर.
बेड बीड हात.